नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण असं आहे की gujaratमध्ये राजकीय भूकंप झालेला आहे. म्हणजे gujaratचे मुख्यमंत्री जे आहेत bhupendra patel हे सोडून जवळपास सोळा मंत्र्यांनी तडकाफडकी राजीनामे दिलेले आहेत. आता या सोळा मंत्र्यांनी राजीनामे दिलेत याचं याच्या मागचं कारण काय आहे, असं gujaratमध्ये नेमकं सरकारमध्ये काय घडलेलं आहे की या सगळ्यांना तडकाफडकी राजीनामे द्यावे लागलेत, हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा. मंडळी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की gujaratमध्ये भाजपचं सरकार आहे आणि या सरकारवर Narendra Modi आणि Amit Shah यांचा होल्ड आहे. मुख्यमंत्री म्हणून bhupendra patel यांची नियुक्ती सुद्धा Narendra Modi यांनी केलेली आहे आणि या सरकारमधले जे मंत्री आहेत या मंत्र्यांनी तडकाफडकी आज सोळा मंत्री आहेत आणि या सोळा मंत्र्यांनी आज तडकाफडकी आपले राजीनामे bhupendra patel यांच्याकडे दिलेले आहेत. bhupendra patel आता हे राजीनामे राज्यपालांकडे सुपूर्त करतील आणि या मंत्रिमंडळातनं जवळपास सोळा मंत्री हे बाहेर पडतायत. का पडतायत बरं, नेमकं काय घडतंय? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भाजप हा धक्कातंत्र देण्यामध्ये एक नंबर पक्ष आहे. म्हणजे कुठलंही राज्य जिथे भाजपचं सरकार आहे असं कोणतंही राज्य तुम्ही घ्या, त्या राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांची निवड असेल किंवा मंत्र्यांचे, ज्याला आपण म्हणतो मंत्री, मंत्री म्हणून उमेदवारांची निवड असेल, आमदारांची निवड असेल, अशा ठिकाणी तिथे Narendra Modi आणि Amit Shah यांचा रोल महत्त्वाचा ठरतो आणि अत्यंत धक्कातंत्राने ते तिकडचा मुख्यमंत्री निवडत असतात किंवा तिकडचा एखादा आपण म्हणतो राज्यपालाची नियुक्ती करा केली जात असते. आत्ता देखील ती स्थिती झालेली आहे की gujarat सरकारमध्ये आता मंत्रिमंडळ विस्तार करायचा आहे. मंत्रिमंडळ विस्तार करायचा आहे तर तुम्ही म्हणाल मग या सोळा मंत्र्यांना राजीनामा देण्याची गरज काय? तर या सोळा मंत्र्यांना राजीनामा देण्यासाठी bhupendra patel, मुख्यमंत्री bhupendra patel यांनी आदेश दिले की तुमचे राजीनामे सगळ्यांचे जमा करा आणि त्याप्रमाणे या सोळा मंत्र्यांनी हे राजीनामे दिलेले आहेत. आता एक लक्षात घ्या, यातला एकही मंत्री का राजीनामा द्यायचा किंवा आम्ही का राजीनामे द्यावेत असं विचारू सुद्धा शकत नाही, अशी परिस्थिती निश्चित भाजपमध्ये आहे आणि त्यामुळे या सोळा मंत्र्यांनी राजीनामे दिलेले आहेत. आता हे राजीनामे राज्यपालांकडे जातील, पण लगेचच उद्या, म्हणजे आज मी हा व्हिडिओ करतोय आणि उद्या लगेचच नव्या मंत्रिमंडळाची तिथे स्थापना होणार आहे, नव्या मंत्र्यांची घोषणा केली जाणार आहे. म्हणजे हे सोळा मंत्री वगळता नवे चेहरे हे gujarat सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये दिले जाणार आहेत. असंही बोललं जात आहे की या मंत्रिमंडळामध्ये तरुण नेतृत्वाला जास्तीत जास्त संधी देण्याचा प्रयत्न हे आम्ही गृहमंत्री, देशाचे गृहमंत्री आणि पंतप्रधान Narendra Modi गृहमंत्री Amit Shah आणि Narendra Modi हे नवे चेहरे देण्याचा प्रयत्न करणार आहेत. कारण आत्ताची जी सगळी यंग ब्रिगेड आहे किंवा नव तरुण नेतृत्व आहे याकडे Narendra Modi हे पुढच्या पाच ते दहा वर्षाच्या दृष्टीनं बघतायत आणि म्हणून मंत्रिमंडळामध्ये तरुण चेहरे असावेत यासाठी काही तरुण आमदारांना मंत्री म्हणून संधी दिली जाणार आहे. आणि हे जे सोळा मंत्र्यांचे राजीनामे दिलेले आहेत त्यांना कदाचित घरी बसवलं जाऊ शकतं अशी देखील परिस्थिती आता गुजरातमध्ये उद्भवलेली आहे. उद्याच्याच दिवशी हा मंत्रिमंडळाचा शपथविधी होणार आहे. bhupendra patel हे यापूर्वीच म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये पंधरा दिवसामध्ये ते दिल्लीला गेले होते आणि त्याच वेळेला हा निर्णय झालेला आहे की या मंत्रिमंडळातनं हे सोळा मंत्र्यांचे राजीनामे तुम्ही घ्यायचे. आता तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक म्हणजे आता Narendra Modi आणि Amit Shah यांची जी काही एकूण सरकार चालवण्याची जी स्ट्रॅटेजी आहे किंवा जी पद्धत आहे की प्रत्येक मंत्र्यांचं प्रगती पुस्तक हे तयार केलं जातं. कोणता मंत्री किती कार्यक्षम आहे, तो काम करतोय का, तो विधानसभेमध्ये येत असतो का, तो आपल्या मतदारसंघात लक्ष घालत असतो का, त्यांनी आतापर्यंत कोणत्या योजनांच्या बाबतीमध्ये काम केलेलं आहे, सरकार केंद्र सरकारच्या कोणत्या योजना आपल्या मतदारसंघापर्यंत पोहोचवलेल्या आहेत, याचा एक सगळा लेखाजोखा जो आहे तो मंत्र्यांकडनं घेतला जातो. ज्यामध्ये मंत्री जर का नापास ठरले, फेल ठरले किंवा मंत्र्याची एकूण कार्यक्षमता कमी पडली तर त्या मंत्र्याला तिथनं हटवण्याचा निर्णय हा घेतला जातो. इतक्या पद्धतीने म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की आपल्याला फक्त कामाची माणसं हवी आहेत अशा पद्धतीने Narendra Modi आणि Amit Shah यांचा कारभार राहिलेला आहे. आणि त्या कारभाराकडे बघता या सोळा मंत्र्यांचे जे काही तडकाफडकी राजीनामे मागण्यात आलेले आहेत त्याच्या मागचं हेच कारण आहे की एकतर यांच्या परफॉर्मन्स बाबतीत Narendra Modi किंवा Amit Shah हे समाधानी नसतील, bhupendra patel समाधानी नसतील आणि त्या पद्धतीचा रिपोर्ट हा तिकडे गेलेला आहे. त्यामुळे उद्या जो काही मंत्रिमंडळ विस्तार होतोय त्या जागी या सोळा मंत्र्यांच्या जागी नवीन सोळा मंत्र्यांची नियुक्ती होऊ शकते, त्यांना न मंत्रिपद मिळू शकतं आणि यामध्ये तरुण उमेदवाराला जास्तीत जास्त संधी देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे अशी सगळी माहिती आपल्याला मिळते. म्हणजे एकूणच भाजप अशा पद्धतीने जिथे जिथे आपली सरकार आहे तिथे तिथे अशा पद्धतीने धक्कातंत्राचा वापर कायमच करताना आपल्याला बघायला मिळालेला आहे. आणि म्हणूनच आत्ताच्या आजच्या दिवशी आत्ताच्या क्षणी गुजरातमध्ये या सोळा राजीनाम्यांमुळे, मंत्र्यांच्या राजीनाम्यामुळे मा मात्र हडकंप उठलेला आहे आणि तिथल्या राजकीय वर्तुळामध्ये जोरदार या सगळ्याची चर्चा सुरू झालेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.